श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. ओम भुजंगेशाय विघ्नेह सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदया. सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार मैत्रिणींनो, दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला आपला हिंदू धर्मामध्ये नागपंचमी अगदी उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. इतर सणाप्रमाणे नागपंचमीचं महत्त्व हिंदू धर्मीय व्यक्तीसाठी अगदीच खास आहे. नागांचा राजा वासुकी जो भगवान शिवशंकराचा परमभक्त होता, त्याच्या शिवभक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवशंकर भोळ्या महादेवांनी त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले. एक प्रकारे भगवान शिवशंकरांच्या गळ्यातील ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो आणि या वासुकीची नागाची शिवलिंगाबरोबर पूजा करत असतो. तुम्ही समुद्रमंथनाच्या कथा ऐकल्या असतील तर त्यामध्ये सुद्धा वासुकी नागाचे वर्णन नक्की ऐकले असेल. या यमुनेचा पूर असेल किंवा भगवान श्रीकृष्णाची कथा असेल तर त्यामध्ये सुद्धा वासुकी नागाचे वर्णन नक्की ऐकले असेल. तर या नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी, आपल्या कुंडलीतील कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात आपल्याला जो कधी लागू नये किंवा आपण नागदेवतेला शेतकऱ्याचा मित्र म्हणतो तर शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमीची अगदी उत्साहाने साजरी करत असतो. तर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला शेतकऱ्याकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकाराचा दंश होऊ नये यासाठी नागपंचमीचा सण साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस या सालामध्ये नऊ ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करावी, वारूळ नसेल तर काय करावे, नागपंचमीला नैवेद्य कोणता दाखवावा, मंत्र कोणता म्हणावा. शिवाय नागपंचमीचा दिवस हा थोडा नियम धर्माचा असतो, काही नियम आपल्याला पाळावे लागतात, ते कोणते या सगळ्याची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करेल. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आता आपण नागपंचमीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. काही ठिकाणी नागचतुर्थीचा उपवास करतात आणि नागपंचमीला तो सोडतात, म्हणजे आदल्या दिवशी भावाचा उपवास करतात आणि नागपंचमी दिवशी सोडला जातो. तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवासाला सुरुवात होते. दुपारी एकदा नागदेवतेची पूजा झाली की नागदेवतेला नैवेद्य गुळाधुळाचे पदार्थ खाऊ घालून तो उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीचा हा उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो सोडावा. यामध्ये महिलांचा उपवास केला पाहिजे असं काही नाही, कारण पंचमीचा उपवास आपण भगवान भावाचा उपवास म्हणून पाळतो. तर ज्या पुरुषांना इच्छा आहे किंवा मग त्यामध्ये विवाहित असेल पाहिजे किंवा कुमार कुमारिका असले पाहिजे असे कोणताही भेद नाही. मुलांना असे म्हणून करावा की मला भगवान शिवशंकराच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या सेवेसाठी म्हणून हा उपवास करायचा आहे. त्यांनी सर्वांनी हा उपवास नक्की करावा. तसेही नागपंचमीचा उपवास असा नियम आहे की नागपंचमीच्या आदल्या दिवसापासून आपण एकमुख राहावं. म्हणजेच काय, नागचतुर्थी जी असते आदल्या दिवशी, तर तेव्हा दिव दिवसभरात आपल्याला जे काही जेवण खावण करायचं आहे ते आपण करू शकतो. प नागचतुर्थीच्या संध्याकाळी आपण जेवायचं नाही, म्हणजेच काय, तेव्हापासून आपला उपवास सुरू होतो आणि नागपंचमीच्या दिवसभर तर आपण उपवास करतो आणि त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडण्याची परवानगी असते. म्हणजे साधारणतः आपण संपूर्ण दोन दिवस तर नाही पण दीड दिवसीय हा उपवास म्हणू शकतो. चला, उपवासाबद्दल तुम्हाला समजलं. आता पूजा कशी करायची याबद्दल माहिती सांगते. नागपंचमीची पूजा अतिशय साधी सोपी असते, ती तुम्ही त्या दिवशी दिवसभर कधीही करू शकता. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरात ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आत्ता एकदम शांतता आहे, मी एकदम व्यवस्थितपणे पूजा करू शकतो करू शकते, तर तुम्ही त्यावेळेस करावी. त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचे चित्र आणायला कागद लागतो, ज्याला नागनरसोबाचा कागद किंवा नागनरसोबाचा फोटो असं म्हटलं जातं. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण तो आपल्या घरामध्ये ना देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कुठेही चिटकवू शकतो आणि पोळ्याच्या दिवशी आपल्याला हा कागद काढून घ्यायचा असतो. मी तुम्हाला श्रावणी सोमवार निमित्तसुद्धा आठवण करून दिली होती की तुम्ही श्रावणाच्या पहिल्या दिवशी तो कागद घरी आणा आणि तुमच्या घरी चिटकवा. पण तुम्ही अजूनपर्यंत तो चिटकवला नसेल तर नागपंचमीच्या दिवशी आणून चिटकवला तरी पण काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला त्यावर असणाऱ्या नरसिंहाची पूजा गुरुवारी करता येईल. त्याचबरोबर नागाचे चित्र असतं, त्या भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना उभे आहेत असं तुम्हाला दिसेल, तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असते जीवितांचे चित्र, ज्यामध्ये तुम्हाला दोन महिला दिसतील, काही छोटी छोटी बाळं दिसतील आणि ज्यामध्ये पाळणा लावलेला दिसेल त्यामध्ये सुद्धा एक बाळ असेल, तर असं चित्र दिसेल तर ती असते जीविताची पूजा आपल्याला दर शुक्रवारी करायची असते श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर खाली असतं बुध बृहस्पती चित्र, ज्याची पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. अशा पद्धतीने सर्व दिवशी आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या पूजा करायच्या असतात श्रावणामध्ये, तर त्यासाठी हा कागद अतिशय कामात येतो. मात्र पोळ्यानंतर हा कागद आपल्याला आपल्या घरात दिसू द्यायचा नसतो. खास करून लहान मुलांना बैल पोळ्याच्या दिवशी पूजेचा सण झाल्यानंतर तुम्हाला माहीत असेल, जो आपण श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्याला साजरा करतो, त्या दिवशी तुम्ही जो काही स्वयंपाक केला असेल त्याचाच नैवेद्य तुम्ही या फोटोला दाखवा. त्यानंतर संध्याकाळी हा कागद काढून ठेवा, त्याची घडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही या कागदाचे विसर्जन करू शकता. नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला जेव्हा पूजा करायची असते, ज्यांनी अगोदरच हा कागद चिटकवला नसेल तर त्यांनी सर्वप्रथम नागपंचमीला तो चिटकवून घ्या. त्यानंतर पूजा जी आहे ती एकदम सोपी आहे. तर आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पाने लागतात, त्याची माळ करावी लागते. त्यासाठी कच्चा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला छोट्या छोट्या आघाड्याच्या पानांनी तुम्ही पूजेसाठी वापरू शकता. तीच पाने घेऊन त्याची माळ बनवत असताना सुईचा वापर न करता गाठी बांधून त्याची माळ बनवून नाग नरसोबाच्या फोटोला घालावा. त्याचबरोबर दुर्वा वापर करू शकता. ज्यांना अगदीच आघाड्याचे पाणी वगैरे उपलब्ध होणार नाही त्यांनी पिवळ्या रंगाची फुलं किंवा आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील त्याची माळ घातली किंवा ती फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालतील. त्यानंतर तो संपूर्ण नाग नरसोबाच्या फोटोला आपल्याला गंध लावायचा असतो. तर गंधामध्ये तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी, गुलाल यासारखा गंध वापरू शकता. तर नाग नरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहाच्या चित्राला आणि जीविताच्या चित्रामध्ये जिथे बाळा आहे, छोटी मुलं आहेत, तर त्याचबरोबर बुध बृहस्पतीला तुम्ही हे गंध लावा आणि जिथे महिला तुम्हाला दिसतात तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. योगायोगाने शुक्रवारचा दिवस असल्यामुळे जीविताची पूजासुद्धा आपल्याला याच दिवशी करायची आहे. आणि तसंही संपूर्ण नाग नरसोबाच्या फोटोमध्ये जेवढी देवी देवतांची दे चित्रे आहेत त्या सर्व देवी देवतांची चित्रे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजायची असतात. त्यामुळे असं तर आपण नाही करू शकत की नागपंचमी आहे म्हणून फक्त नागोबाची पूजा करायची, त्यातल्या त्या सर्व देवी देवांना तुम्ही पूजू शकता. नैवेद्यामध्ये नागपंचमीला सगळ्यात जास्त मान कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे ज्याला आपण निरसं दूध म्हणतो तर ते तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. त्यासाठी पितळीची, लोखंडाचे किंवा तांब्याचे जे काही पात्र आहे ते तुम्ही हे वापरायचे नाही, तर तुम्हाला स्टीलची वाटी वापरायची आहे. त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या या दिवशी अतिशय महत्त्व आहे. ज्वारीच्या मिळाल्या नाही तर तांदळाच्या लाह्या ठेवली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कानवल्याचा नैवेद्यसुद्धा नागदेवाला अर्पण करू शकता. कानवले म्हणजे काय असतं तर एक प्रकारे गुळाची करंजी, फक्त ती वाफवलेली किंवा भाजलेली असू शकते. यावेळेसच तुम्ही नागदेवेला प्रार्थना करू शकता की पूर्ण घराण्याचं संरक्षण कर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम भु भुजंगेशाय विघ्नेह सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदया हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. त्याचबरोबर शुक्रवार असल्यामुळे आपण जीवितेची पूजा असल्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांसाठी औक्षण करायचं आहे. त्यासाठी कणकेचे दोन दिवे बनवायचे आहेत, ते ताटामध्ये ठेवायचे. तुम्ही गुळ फुटाणे किंवा गुळ साखर शेंगदाणे यासारखे नैवेद्यसुद्धा जीवितीला दाखवू शकता. तर मग तुमच्या घरामध्ये जेवढी तुमची लहान मुलं बाळं असतील किंवा मोठी जरी असतील तर पण या दोन्ही दि दोन दिव्यांनी तुम्ही त्यांचं औक्षण करायला अजिबात विसरू नका. खरं तर जीव जीविताचा जो उपवास असतो तर प्रत्येक आईने आपल्या मुलाला दीर्घायुष्य लाभावं यासाठी करायचा असतो. आणि नागपंचमी आहे, योगायोगानंतर दोन्ही पूजा तुम्ही या दिवशी करून घेऊ शकता. ज्या भागाबद्दल मी जशी भाषा बदल बदल फार साजरी करण्यामागच्या ज्या प्रथा परंपरा असतात त्या बदलतात, त्या त्यामुळे तुमच्या भागामध्ये यापेक्षा काही वेगळेपण असेल, म्हणजे पूजा करण्याची पद्धत म्हणा किंवा नैवेद्य दाखवण्याची पद्धत, नैवेद्यातील पदार्थ यापेक्षा काही वेगळे असतील तर तसे तुम्ही त्या दिवशी बनवू शकता. इथे मी तुम्हाला फक्त सणाची एक कल्पना देत असते की कशा पद्धतीने आपण तो सण साजरा करावा. आणि आठवणीने तुम्ही नाग नरसोबाच्या या संपूर्ण फोटोला कापसाचे वस वस्त्र अर्पण करायला अजिबात विसरू नका. कापसाचे वस्त्र आपल्याला घराच्या घराच्या घरी बनवता येतं, विकतही मिळतं आणि ते मिळणार नसेल तर तुम्ही एका पांढऱ्या रंगाचा धागा तिथे वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. जे अर्पण करणार अतिशय महत्त्वाचा आहे. आता वारुळाची पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात सांगते. बऱ्याच ठिकाणी वारुळ आहेत पण मग ती सुद्धा नष्ट होत चाललेली आहेत. पूर्वीच्या काळी जे काही वारुळाचं प्रमाण होतं ते आता आपल्याला एवढं दिसत नाही, म्हणजे शक्यतो उपलब्ध होणं अवघड झालेलं आहे. अडचणीच्या ठिकाणी वगैरे कुठे असेल तर ठीक, किंवा शेताच्या ठिकाणी तिथे जाऊन तुम्ही तुमच्या माहीत महिला मैत्रिणीसोबत किंवा तुमच्या घरातील मैत्रिणीसोबत जाऊन तुम्ही पूजा करू शकता. तर वाळू वारुळाच्या तिथे सुद्धा तुम्हाला दूध अर्पण करायचे असतं. आघाड्याची पानं, लाह्या किंवा आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो तर ते सगळं व्हायचं असतं आणि आपल्या मुलाबाळासहित पूजा करायची असते. पण ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या शेतामध्ये तुम्ही जाऊ शकता आणि तिथे तुम्ही एक मातीचं वारूळ तात्पुरतं म्हणजे कृत्रिम बनवू शकता. थोडासा मातीचा असा ढीग करायचा आणि त्याला जसे तुम्ही छिद्र पाडले तशा पद्धतीने तुम्ही बोटाने करायचं आहे आणि त्या वारुळाला छिद्र पण आहे त्याप्रमाणे तुम्ही लाह्या दूध अर्पण करून अगरबत्ती लावून चंदन भस्म अर्पण करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला तो म्हणा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा म्हणा. नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या मुलाबाळांना तिथे दर्शन वगैरे करून मग तुम्ही घरून घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमीची साजरी करायची असते. आता बघा, आपण शेतकरी असो किंवा आपल्याकडे शेतीसुद्धा आहे, जर आपल्याकडे असं वाटतं यंदा शेतामध्ये जाऊया आणि तिथे वारूळ बनवून त्याची एक कृत्रिमरित्या पूजा करूया, पण मग पावसाअभावी किंवा कोणत्याही कारणामुळे तुम्हाला जर जमत नाही किंवा ज्यांना खरंच आसपास वारुळा उपलब्ध आहेत पण त्याचीसुद्धा काही अडचण असेल आणि तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकत नाही, तर मग नाराज होण्याचे काहीच कारण नाही. आपण आपल्या घरामध्ये नाग नरसोबा यासाठी चिटकवायचा असतो की कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचा पूजाविधी व्हावी, त्याचबरोबर नतमस्तक व्हावं. आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा या सणावारांचे संस्कार बघायला मिळावेत की काय असतात संवार सणवार कसे असतात, पूजा किंवा का केली जाते या सगळ्यांसाठी. तसंही लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःला सुद्धा वार वारूळ अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे थोडंसं धोकादायक वाटतं आणि त्या पावसाळ्याच्या दिवसापासून त्यामुळे वारुळाचं एक वेळ आपण बाजूला ठेवू शकतो. पण आता बोलूया काळानुसार जर आपण सगळे नेमधर्म पाळू शकत नसलो तरी हे न नेमधर्म आपण कशा पद्धतीने पाळून नागपंचमी साजरी करू शकतो हेच तुम्हाला आता या व्हिडिओतून समजणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काही काम करणं वर्ज्य मानलं जातं. थोडक्यात काय, त्या कामांना आपल्याला विश्रांती द्यायची असते. शक्य झालं तर मी काम ते काम आपण आदल्याच दिवशी करून ठेवावे. जसं की आपल्याला जनावरांची चारा वगैरे करायची असते, त्यासाठी शेतात जावं लागतं, तिथून आपल्याला चारा कापावा लागतो, तो तो सुद्धा तुम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवा. त्याची काही कटिंग वगैरे करायची असेल तर ती सुद्धा नागपंचमीच्या आदल्या दिवशी करून ठेवा. शेतातून तुम्हाला रोजच्या रोज काही आणावं लागत असेल, फळ म्हणा, भाजीपाला म्हणा किंवा काही धान्य वगैरे जे काही तुम्हाला करायचं जातं ती शेताकामासाठी असेल ते सगळं तुम्हाला या दिवशी करणं टाळायचं आहे. भाजीपाला वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही शेतातून आदल्या दिवशीच आणून ठेवा.
पूजेसाठी पान फूल लागतं तर ते सुद्धा तुम्ही आदल्या दिवशीच तोडायचे ठेवायचे आहेत. आपण स्वयंपाकामध्ये जी काही भाजी चिरतो, कापतो, वेळे विळी वापरतो, चाकू सुरीचा वापर करतो ते सुद्धा आपल्याला या दिवशी करणे टाळायचं आहे. तवा कढईसुद्धा आपल्याला या दिवशी वापरायची नाही आणि घासायची सुद्धा नाही. त्यामुळे मग तवा कढई तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी त्या दिवसभर कढई तवा दिसणार नाही. नागपंचमीचा संपूर्ण दिवस आणि रात्र आपण तवा कढई वापरायची नसते. शक्यतो बरेचसे जण नागपंचमीच्या आदल्याच दिवशी असे काही पदार्थ बनवून ठेवतात की जे टिकण्यासारखे असतात आणि ते आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. आणि काही ठिकाणी असं असतं की चला सकाळी आपण तवा कढई काही वापरली नाही पण दुपारनंतर आपण पुरणाचा सुद्धा स्वयंपाक करू शकतो. ज्याच्याकडे हा नियम आहे त्यांनी त्या दृष्टीने पाळा. मात्र भाजी चिरणे असेल, कापणे असेल किंवा आणखी नखे काढणे असेल यासारखी कामेसुद्धा आपल्याला या दिवशी करायची नसतात. केस विंचरण्याच्या बाबतीत सुद्धा पूर्वीच्या काळी असा नियम होता की नागपंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नव्हते, तर स्त्रिया आदल्या दिवशीच आपली वेणी फणी करून ठेवायच्या. मात्र आत्ताच्या काळामध्ये स्त्रियांना सुद्धा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी किंवा चार चौकामध्ये कामासाठी जावं लागतं. मग अस्ताव्यस्त केस घेऊन कसं जाणार नाही का? तर मग तुम्ही सूर्य उगवच्या आतच तुमची अंघोळ वगैरे आटपून घ्या. त्या दिवशी केस धुतली ना धुवू नका. त्याचबरोबर तुमची मासिक पाळी जरी असेल, तुमचा केस धुण्याचा दिवस जरी असला तर त्या दिवशी तुम्ही केस धुवू नका, टाळा. आणि तुम्हाला केस वि विंचरायचे असतील तर ते सूर्योदयाच्या आतच विंचरा, जेणेकरून तुमच्याकडून हा नियमसुद्धा अगदी व्यवस्थितपणे पाळला जाईल. तुम्ही तुमची नोकरी व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा जरी सुट्टी असली तरी पण तुम्ही व्यवस्थित केसांची तिथे जाऊ शकत नस शकता. म्हणजे तुम्हाला कोणी असं म्हणणार नाही की तुम्ही असे नियम का पाळले, असं का आला आहात. कारण की कोणतीही तिथी असेल तर ती आपण उदय तिथीनुसार म्हणजे सूर्योदयानंतर पाळतो की त्या दिवशी आपला सणवार सुरू झालेला आहे. मग तुम्ही हा पर्याय अवलंबू शकता की लवकर उठला की मग अंघोळ वगैरे सूर्योदय होण्याच्या आत होऊन जाईल आणि तुम्ही केससुद्धा अगोदरच विंचरू शकाल. या दिवशी आपल्याला घरातल्या स्वच्छतेची कामं किंवा मग आपला गोठा वगैरे असेल, शेतकरी असू तर जनावरांच्या तिथे सुद्धा आपल्याला स्वच्छतेची कामे करायची नसतात. याचं कारण म्हणजे की आपल्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही जीव जीविताची हानी होऊ नये. त्याचबरोबर दुधाची नासाडी आपल्याला करायची नसते. नागपंचमी आहे तर दुधाचा वापर नैवेद्यासाठी होतो, मात्र दूध सुद्धा आपण पाहिजे तेवढेच म्हणजे नैवेद्याला फक्त लागेल एवढेच वापरा. आपण म्हणतो ना की देव भावाचा भुकेलेला किंवा देव फक्त त्या अन्नपदार्थाच्या वासासाठीच खुश होतो, बाकी तर आपणच पसा प्रसाद म्हणून खातो. त्यामुळे मग दुधाची नासाडी करू नका. शेतामध्ये सुद्धा न जाण्याचा किंवा पानफुल भाज्या शेती काम न करण्याचा कारणसुद्धा हेच आहे की आपल्यामुळे कोणत्याही प्रकारे म्हणजे शेतीमध्ये वापर बऱ्याच वेळा साप, नाग यासारख्या प्रजाती असतात किंवा कोणत्याही प्रकारचे जीव असतात, तर आपल्या तसे त्यांची हानी होऊ नये. आपल्या नांगरांचा किंवा शेतीमध्ये वापरला जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांचा, हत्यारांचा त्यांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्याच जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळायचे असतात. नैवेद्याच्या बाबतीत किंवा अन्नपदार्थाच्या बाबतीत हे सांगेल की आता तुम्हाला यूट्यूबचा ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावर सर्व केलं की कोणता पदार्थ आपण आदल्या दिवशी बनवू शकतो किंवा आता स स्वयंपाकसुद्धा आपण काही आजच करतो असं नाही. आपल्याला भरपूर कल्पना असतात की काही पदार्थ आपण आज बनवून ठेवले तर दोन दिवस टिकतात. या पद्धतीने मग तुम्ही ते बनवून ठेवा आणि या दिवशी तुमच्या सगळ्या कामांना तुम्ही विश्रांती घेऊ शकता. जेवढं करणं शक्य आहे तेवढं करा, जेवढं नाही होणार ते मग तुमच्या दृष्टीने तुम्ही पार पाडू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या घरी जोखा बांधणे शक्य असेल तर तोही बांधू शकता, जेणेकरून लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवाशींना किंवा तुम्हाला सुद्धा कामाला सुट्टी आहे तर मग झोका खेळायला भेटेल, कुठेतरी तुमचा वेळ त्यामध्ये निघून जाईल. पूर्वीच्या काळासारखं राहिलं नाही. आजची जीवनशैली खूप व्यस्त झालेली आहे, बऱ्याच गोष्टींना आपण वेळ देऊ शकत नाही. तर मग सणांचा आनंदाचा तुम्हाला घ्यायचा असेल आणि घरामध्ये किंवा घराच्या आसपास कुठेही झाड वगैरे असेल, झोका बांधणे शक्य असेल तर अवश्य बांधा आणि झोका खेळण्याचा सुद्धा आनंद तुम्ही घेऊ शकता. पूर्वीच्या काळी बघा की माहेरवाशिणी यायच्या आणि मग सर सणसुद्धा व्यवस्थितपणे साजरा केला जायचा. झोकीसुद्धा नागपंचमीचे गाणे गात गात खेळले जायचे. आता भगवान शिवशंकराचे नामस्मरण असेल, शिवलीला अमृत मधला अकरावा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकराची आरती असेल किंवा नामस्मरण त्यांच्या संबंधित जे काही स्तोत्र मंत्र आपल्याला या दिवशी म्हणता येतील, पठण वाचन करता येईल तर ते आपण नक्की करावं. त्याचबरोबर नवनाथाचे पारायण असेल किंवा अजून सांगायचं झालं तर तुम्हाला या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली किंवा ऐकता आली तर हे काम नक्की करा. नागपंचमीचे एक शेतकऱ्याची कथा आहे आणि एक नागपंचमीच्या सणाची कथा आहे, अशा दोन कथा आहेत तर त्यासुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकता आणि जे काही आपल्या घरावर संकट येणार आहे त्यापासून मुक्तता मिळवू शकता. भगवान भोलेनाथाचा सदैव तुमच्या घरावर आशीर्वाद राहील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.